निवडणुका जवळ आल्याच्या नंतर आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये शंका निर्माण करण्याचं काम जाणीवपूर्वक संविधान बदलणार, संविधान बदलणार या बाबतीमध्ये एक अवयव उठवण्याचा प्रयत्न केला जातो. दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जाहीर केलं की संविधान चंद्र सूर्य असेपर्यंत बदलणार नाही. अमितभाई शाह यांनी जाहीर केलं की संविधान बदललं जाणार नाही. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी अनेक वेळा जाहीर केलं संविधान बदललं जाणार नाही. देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केलं संविधान बदललं जाणार नाही. अजित दादाने जाहीर केलं संविधान बदललं जाणार नाही. रामदासभाई कदमांनी जाहीर केलं की संविधान बदललं जाणार नाही. होय, sunil tatkare सुद्धा सांगतोय चंद्र सूर्य असेपर्यंत संविधान बदललं जाणार नाही. पण लोकांच्या मनामध्ये संभ्रमाची अवस्था निर्माण करत निवडणुकीच्या राजकारणासाठी तुम्ही या देशामध्ये जे काही असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात ही बाब अत्यंत निंदनीय त्या ठिकाणी. निवडणुकीमध्ये आचाराची, विचाराची, सिद्धांताची लढाई त्या ठिकाणी जरूर करा, पण जे घडणारच नाही त्याच्याबद्दलचा आभास निर्माण करत लोकांच्या मनामध्ये कलुषितपणा निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो.
पुन्हा आता माग हटायचं नाही, विचार काय.